अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
जिजाऊ विकास पार्टीनी शहापुरात केली प्रचारात आघाडी.
कर्मानम आग में पग पग चला है जो वही डगर है उसका प्रस्थानम. धर्म है तेरा धर्मानम, कर्म है तेरा कर्मानम, आग में
शहापूर विधानसभा मतदारसंघात निवडणूक प्रचार रंगात आला असून प्रचाराची रणधुमाळी जोरात सुरू झाली आहे. चौकसभा, जाहीर प्रचार सभा आणि भेटीगाठींवर उमेदवारांचा भर आहे. उमेदवार विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या भेटी होत असून मतदारांना आपला अजेंडा पटवून देत आहेत. 135 शहापूर विधानसभा मतदारसंघ जिजाऊ विकास पार्टीच्या अधिकृत उमेदवार असलेल्या रंजना उघडा यांच्या प्रचारानं देखील शहापुरात जोर धरलाय. जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून आपल्या सामाजिक कामाच्या बळावर नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेत जिजाऊंचे सर्वेसर्वा निलेश सांबरे यांनी आपलं प्राबल्य दाखवलं होतं. शहापूर विधानसभा मतदारसंघातून त्यांना लक्षवेधी मते पडली होती. विधानसभेत जनतेनं त्यांच्यावर दाखवलेला विश्वास आणि जिजाऊचे सामाजिक काम यामुळे निलेश सांबरे यांच्या जिजाऊ विकास पार्टीला लोकांमधून चांगला प्रतिसाद मिळत आहे. मंगळवार दिनांक 12 नोव्हेंबर रोजी शहापूर तालुक्यातील गोठेघर, बोरशेती, कळंबे, वाफे, गोठेघर, सापगाव, शेरेपाडा, शिवनेरी, मानगाव, धसई, शेळगाव कासगाव, दौऱ्याचा पाडा, हिव, अंदाड, खुटघर, कोळकेवाडी या गावात जिजाऊ विकास पार्टीच्या उमेदवार रंजना उघडा यांचा प्रचार दौरा पार पडला. अनेक गावातून जिजाऊ विकास पार्टीच्या उमेदवार रंजना काळूराव उघडा यांना लोकांमधून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. Breaking news Marathi, Shahapur.